छत्रपती कीर्तन ऐकण्यात तल्लीन झाले आणि मग तुकोबाराय सांगतात शिवाजी महाराजांना, छत्रपती आज मी तुम्हाला कर्म सांगणार आहे, मला सांगा सूर्याने जर उगवलंच नाही, जर प्रकाश दिला नाही, त्यांनी उष्णता दिली नाही तर ही सृष्टी जगेल का? छत्रपती शिवाजीराजे सांगतात तुकोबाराय नाही जगणार, सृष्टी संपून जाईल. मग सूर्याचं कर्तव्य काय, सूर्याचं कर्म काय? म्हणजे सूर्याचं कर्म उगवणं, समाजाला प्रकाश देणं, सृष्टीला जिवंत ठेवणं. जसा सूर्याचा कर्म आणि धर्म उगवणं आणि प्रकाश देणं आहे, तसा एका क्षत्रियाचा धर्म काय? आणि मग छत्रपतींना जाग आली आणि छत्रपती सांगतायत एका क्षत्रियाचा धर्म हा आहे की ती शमशेर हातात घ्यायची आणि रयतेचं रक्षण करायचं. मग महाराज मग घ्या ती शमशेर हातात आणि करा रयतेचं रक्षण. आणि मग छत्रपतींनी शमशेर हातात घेतली आणि मग महाराज निघाले. आणि मग त्यावेळेस तुकोबाराय सांगतात छत्रपतींना, महाराज धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच या महा करणे काम आणि बीज वाढवावे नाम.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
ऐका ऐका, हे खऱ्या अर्थानं तुकोबाराय म्हणजे भक्तीचं उदाहरण आहे आणि छत्रपती शिवाजीराजे शक्तीचं उदाहरण आहे. एकानं भक्ती मार्गानं परमार्थ केला आणि एकानं शक्ती मार्गानं परमार्थ केला. एकाचा मार्ग राजमार्ग होता. खऱ्या अर्थानं छत्रपतींनी राजमार्गानं परमार्थाकडे चालले आणि तुकोबाराय हे भक्ती मार्गानं परमार्थाकडे चालले होते. दोघांना जायचं एकाच ठिकाणी होतं, पण खऱ्या अर्थानं दोघांची साधनं वेगळी होती. तुकोबारायांच्या मुखात परमेश्वराचं नाव होतं, गळ्यामध्ये टाळ होता, विना होत्या, चिपळ्या होत्या. खऱ्या अर्थानं भगवंताचं नामस्मरण करत तुकोबा भक्ती मार्गाने परमार्थ साध्य करत होते. आणि समकालीन छत्रपती शिवाजीराजे, हे लोहगाव आहे, हे देव आहे, इथं कीर्तन व्हायची तुकोबारायांची. आणि या तुकोबारायांच्या कीर्तनात स्वतः छत्रपती येऊन बसायचे, महाराज बसायचे. महाराजांनी कधी हे धन दिलं तर तुकोबाराय सांगतात, नाही महाराज तुमचे हे धन नाही, आम्हा मृतिकेच समान आहे, नाही घेतलं धन. आणि ज्या ज्या वेळेस तुकोबारायांची सुमधुर रसाळ वाणी आणि त्या वाणीतून कीर्तन सुरू व्हायची आणि मग महाराजांचा योग यायचा. महाराजांचा काही काळ हा छत्रपती शिवाजीराजे आणि तुकोबाराय एका काळातले आहेत, समकालीन आहेत, लक्षात घ्या. एका काळात आहेत. तुकोबारायांचे म्हणजे महाराजांचे तसे गुरु मानले जातात हे तुकोबाराय. तुकोबारायांनी शिकवण दिली महाराजांना, छत्रपतींना सांगितलं. आणि पण त्यावेळेस हे धर्माचं पालन झालं नसतं, तुकोबारायांची भक्ती कामाला नसती आणीला तर मग शक्ती उभी राहिली नसती, लक्षात घ्या. तुकोबारायांना भक्ती करत करत हे महाराजांना शक्तीचं उदाहरण देऊन उभं केलं. महाराज असे आपण सगळे कीर्तनाला उभे, आता असे बसले, असे छत्रपती येऊन बसायचे. तुकोबारायांची सुमधुर रसाळ वाणी सुरू झाली. हे साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे हृदयापर्यंत वाणी पोहोचली. आणि मग तुकोबारायांनी कीर्तनाचा विषय खऱ्या अर्थानं मोक्ष घेतला आणि मग सांगितलं, महाराज छत्रपती या प्रत्येकाचं जीवनाचं कर्तव्य आहे, माणूस इथं आल्यानंतर इतरांच्या कामाला यावं. जशी नदी निघती, इको कमी ठेव, जशी नदी निघती पाना फुलांना भरत जाती, जशी नदी निघती हे या जनजीवांना पाणी देते. खऱ्या अर्थानं जशी नदी निघती आणि तिचं अंतिम ध्येय समुद्राला जाऊन भेटणं आहे. म्हणजे समुद्र मापम प्रविशंती यद्वत, नदीचं अंतिम साध्य म्हणजे ध्येय हे समुद्राला जाणं मिळणं आहे. तसं छत्रपती या मनुष्य देहाचं एकच ध्येय आहे, त्यांनी इथं यायचं, परमार्थ करायचा, भक्ती करायची आणि मग अंतिम ध्येय मोक्षावर जायचं. शिवाजी महाराजांना प्रश्न पडला, जर मोक्षावर जायचं तर ह्या समशेरी कशासाठी हातात घ्यायची? जर मोक्षावर जायचं तर दुश्मनांसाठी कशासाठी लढायचं? छत्रपती म्हणले नाही नाही, हे शिवाजी महाराजांनी तलवार बाजूला ठेवली आणि खऱ्या अर्थानं हे डोळे झाकून तुकोबारायांची कीर्तन ऐकू लागले. तुकोबारायांची ती सुमधुर वाणी हे अंतकरणापर्यंत जाऊ लागली आणि मग आणि मग उभं राहायचं होतं स्वराज्य, जे स्वप्न पाहिलं होतं मासाहेब जिजाऊंनी, शहाजी राजेंनी खऱ्या अर्थानं या स्वराज्याची संकल्पना राजेंच्या समोर मांडली होती. हे स्वप्न अधुरं राहील का? का तर एकाचा मार्ग भक्ती मार्ग आहे आणि एकाचा मार्ग राजमार्ग आहे. पण शक्ती मार्गानं जर ज्याने परमार्थ करायचा, हे ज्याने ते साधायचं, तो जर भक्ती मार्गात गेला तर क्षत्रियाचा धर्म तो विसरला. खऱ्या अर्थानं क्षत्रियाच्या धर्माचा विसर पडला आणि महाराज भक्ती मार्गानं परमार्थ करू लागले. समशेर बाजूला ठेवली, टाळ घेऊन तुकोबारायांचं कीर्तन चालायचं आणि महाराजांच्या हातात टाळ. महाराज डोळे झाकून कीर्तन ऐकायचे. मावळ्यांना कळलं आता महाराष्ट्र संपत जाईल गड्या, हे जर झालं तर महाराष्ट्र संपत जाईल. आणि मग मावळ्यांनी जाऊन महासाहेब जिजाऊंना सांगितलं, आई साहेब अरे छत्रपती शिवाजीराजे मंत्रमुग्ध झाले तुकोबारायांच्या कीर्तनात. तुकोबारायांची वाणी इतकी रसाळ आहे की महाराजांना हे खऱ्या अर्थानं मोक्ष सांगत असताना महाराज इतके मंत्रमुग्ध झाले की महाराजांनी आता ठरवलं की खऱ्या अर्थानं समशेर हातात घ्यायची नाही. मला सांगावं, छत्रपतींनी समशेर हातात घ्यायची नाही म्हटल्यावर तिथंच महाराष्ट्र संपला. महासाहेब जिजाऊंचे डोळे भरून आले, कारण महासाहेबनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र दाखवला होता राजांना. जो हयात रयत झालेली हयात खऱ्या अर्थानं त्यांचं मन संपलं होतं, नरड्यावनी समशिरी फिरल्या होत्या, आया बहिणीची इज्जत लुटली गेली होती. हा प्रचंड भयंकर महाराष्ट्राचं स्वरूप महासाहेबांनी खऱ्या अर्थानं छत्रपतींना दाखवलं. आई साहेबांचे डोळे भरून आले, तुकोबारायांचं दर्शन घेतलं, तुकोबारायांकडे थेट धावत आल्या, महाराज आम्ही आपणास खूप मानतो, आपली भक्ती खूप मोठी आहे, पण तुम्ही भक्ती मार्गानं करायचं परमार्थ, यांनी शक्ती मार्गानं करायचा. तुम्ही छत्रपतींना मोक्ष सांगितला हे चांगलं झालं, पण महाराजांनी जर समशेर बाजूला ठेवली तर मग कसं काय व्हायचं? मग तुकोबाराय, अरे अर्जुनही खचला होता, अर्जुनही खचला होता रणांगणात, पण कुरुक्षेत्रात खचल्यानंतर अर्जुनाची व्याजे गीता प्रकाशून राजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुना अरे संकट पडता जड भारी, गीता सांगे हरी कुरुक्षेत्री. ज्या वेळेस श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने एक खचत्या अर्जुनाला उभं केलं, आता त्यांना मोक्ष प्राप्त करायचं, ते कुणाचं ऐकणार नाही छत्रपती महाराज, तुमची वाणी काम करेल, आता तुम्ही छत्रपतींना मोक्ष सांगू नका, आता छत्रपती अर्जुन आहेत आणि तुम्ही स्वतः श्रीकृष्ण भगवान परमात्मा आणि म्हणा आणि सांगा खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र उभा करा कसा करायचा, महाराष्ट्र उभा करायचा ए कष्टाने उभा करायचा कसा करायचा, तलवारीच्या पात्यावर महाराष्ट्र कसा उभा करायचा सांगा तुम्ही. आणि मग तुकोबाराय ए श्रीकृष्ण भगवान परमात्मा बनले आणि छत्रपती या ठिकाणी अर्जुन बनले. आणि मग शिवाजी महाराजांना या ठिकाणी आई साहेब सांगतात, महाराज तुम्ही सांगा छत्रपतींना मोक्ष नाही, कर्म सांगा, एका क्षत्रियाचा धर्म सांगा. मग कर्म सिद्धांत सांगायला सुरुवात केली. मग एका क्षत्रियाचा कर्म झालं, कीर्तन सुरू आणि मग रसाळवाणी सुरू निघाली आणि मग छत्रपती कीर्तन ऐकण्यात तल्लीन झाले. आणि मग तुकोबाराय सांगतात शिवाजी महाराजांना, छत्रपती आपण छत्रपती होणार, आपण महाराज आहात, आपण क्षत्रिय आहात, पण तुम्हाला एक माहिती आहे का, आज मी तुम्हाला कर्म सांगणार आहे. मला सांगा, सूर्याने जर उगवलंच नाही, जर प्रकाश दिला नाही, त्यांनी उष्णता दिली नाही, तर ही सृष्टी जगेल का? छत्रपती शिवाजीराजे सांगतात तुकोबाराय नाही जगणार, सृष्टी संपून जाईल. मग सूर्याचं कर्तव्य काय, सूर्याचं कर्म काय? म्हणजे सूर्याचं कर्म उगवणं, समाजाला प्रकाश देणं, सृष्टीला जिवंत ठेवणं. मग जर उगवलंच नाही तर काय होईल, संपल ना. मग मला सांगा महाराज, जसा सूर्याचा कर्म आणि धर्म उगवणं आणि प्रकाश देणं आहे, तसा एका क्षत्रियाचा धर्म काय? आणि मग छत्रपतींना जाग आली आणि छत्रपती सांगतायत एका क्षत्रियाचा धर्म हा आहे की ती शमशेर हातात घ्यायची आणि रयतेचं रक्षण करायचं. मग महाराज मग घ्या ती शमशेर हातात आणि करा रयतेचं रक्षण. आणि मग छत्रपतींनी शमशेर हातात घेतली आणि मग महाराज निघाले. आणि मग त्यावेळेस तुकोबाराय सांगतात छत्रपतींना, महाराज धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच या महा करणे काम आणि बीज वाढवावे नाम. हे अभंग त्या काळचे आहेत आणि हे अभंग छत्रपतींना उद्देशून सांगितलेले आहेत. आणि मग महाराजांनी शमशेर हातात घेत रणांगण गाजवलं, एक एक माणूस उभा केला, अठरा पगड जाती उभा केला. हे समशेर फिरत होती या सह्याद्रीच्या दरी दरी खोऱ्यातून माणसं गोळा केली, सोन्यासारखी माणसं हे जी दुर्लभ होती. एक एक माणूस निवडला, जात बघून निवडलाच नाही. अहो बहिर्जी नाईकासारखा माणूस सर, बहिर्जी नाईक शेवटपर्यंत सापडला नाही, कळलाच नाही कुठं गेला, ना सापडला ना मृत्यू समजला ना काहीच समजलं बहिर्जी नाईकाचं. बहिर्जी नाईक वेश पालटून महाराजांच्या समोर उभे राहायचे, महाराजांना कळायचं नाही बहिर्जी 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 सांगतो राजा रामोशाचा आहे, अरे तुझी जात विचारली वर येड्या, अरे कसला तुझा प्रचंड इतिहास, अरे काय तुझं शौर्य. नाही नाही नाहीच समजला शेवटपर्यंत, कुणालाच समजता नाही आला बहिर्जी काय होता, इतकं जबरदस्त. पण तो काय झाला, अपरिचित राहिला, तो इतिहासात सांगितलाच गेला नाही बहिर्जी नाईक. जास्त इतिहासकार बहिर्जी नायकावर बोलणारे खूप कमी आहेत, पण खऱ्या अर्थानं लिहिलं पण कमी गेलंय. संशोधन होत आहे, भरपूर आहे, संशोधनाच्या दोन्ही बाजू आहेत, काही संशोधन होणार आहे, काही राहिलेलं आहे. कुणी राम मानतंय, कुणी राम मानायला तयार नाहीये, पण दोन्ही बाजू आहे. जे मानतायत याचा अर्थ राम आहे, आणि जे नाही मानत याचा अर्थ ते शोधतायत, याचा अर्थ काहीतरी आहे का नाही. दोन्ही बाजूनी संशोधन केलं पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं ही अनेक माणसं होती. तानाजी मालुसरे, हे पुणे तर सगळ्यात ऐतिहासिक. आपण म्हणतो ना पुणे तिथं काय होणं, पुण्यात जन्माली माणसं तर लईच भाग्यवान. इथं काय कुणाला बी जन्म मिळतो का ह्या मातीत? अरे कसली माती, इथं गाढवाचा नांगर फिरला त्या सोन्याचा नांगर घेऊन मासाहेब जिजाऊ उभ्या होत्या. अशा सोन्याचा नांगर फिरवला, संपली होती रयत आई, अरे संपलं होतं स्वराज्य. आणि मग महासाहेबांनी दाखवली जिद्द आणि मग महासाहेब उभ्या राहिल्या. राजा अरे स्वराज्य निर्माण करायचंय. सगळ्यांनी अभिषेक अनेक केले असतील. हे भयंकर खऱ्या अर्थानं इतिहास होता या महाराष्ट्राचा. महाराजांनी बघितलं या रयतेकडं, हे बघितलं तुम्ही आता एकोणीस फेब्रुवारी ना तर पुस्तक काढा आणि महाराजांचे चरित्र वाचा, नाही तर आता मावळा एकोणीस फेब्रुवारीला बेभान होईल. आता बुलेटवर बसन, दुसऱ्याच्या पुढून पैसे घेऊन डिझेल टाकील.
नाही नाही, खरी रियालिटी आहे. तुम्ही जरा अभ्यासलं पाहिजे याच्यावर. काय होतंय, अहो एवढ्या गाड्या भयंकर फिरवतात, त्याचा एवढा कर्कश आवाज आहे, डीजेच्या तालावर मावळे नाचतात, एवढा भयंकर आवाजात तो डीजे चालू आहे. मी म्हणत नाही डीजे नसावा, पण गाणी तरी राजांची असावी ना. पवाड्यावर नाच ना तू, म्हणजे राजांनी जे कार्य केलं ते बाजूला राहिलं. अशी नाचणाऱ्यांच्या ना आम्हाला वाटलं नाचावं, महाराजांचे विचार अवतरले का काही यात? एकोणीस फेब्रुवारीला मागच्या एक सहज फिरायला गेलो सर, फिरता फिरता गाडीत उतरलो, खऱ्या अर्थानं गाडी थांबवली. मी म्हणलो मला बी वाटलं ह्याच्याबरोबर नाचावं, राजेंचे विचार अवतरले का काही, म्हणून उतरलो, त्याच्यासोबत नाचायला गेलो, त्याच्या बाजूला गेलो आणि मग कळलं ही राजाच्या विचाराची ताकद नाही, ही नाईन्टीन फिफ्टीची ताकद आहे. कुठे गेला महाराष्ट्र, कुठे गेला राजा? अरे थोर महात्मे होऊन गेले, विचार त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या सम व्हावे हाच बोध सापडे करा. त्यांच्या सम होण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या जयंत्या होत्या, त्यांच्या पुण्यतिथ्या होत्या, आपल्या का नाही होणार? नक्कीच आपल्याही गळ्यात हार पडतील. वारकरी संप्रदायात जिवंतपणीच पडतात, मारायची गरजच नाही. गुरुजी रोज हार आहे, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या गळ्यात हार पडतात. अहो जिवंतपणे हार पडतात, आमच्या पोस्ट व्हायरल होत्यात आणि मग पाहुणा म्हणतो उगा याला त्रास दिला राव, ह्यो तर समाजाच्या हृदयातला माणूस आहे. तुम्हाला खरं सांगायचा भाव आहे ना, विठोबा त्याला काहीच कमी करत नाही. खरं निश्चित अडचणी लई येतील रे. महाराजांनी राजकारण, समाजकारण या सगळ्या, आता आमचे खऱ्या अर्थानं नगरसेवक साहेब आहेत, विजय भाऊ तुम्ही आहेत, या अनेक माणसं राजकारणात असतील. लोकांनी आतापर्यंत राजकारण बदनामच केले. म्हणणाऱ्यांनी काय नाही, तो राजकीय, तो काय तसं नाही, पण ती माणसंच आहेत ना, ती समाजातली. अहो तुम्ही पहिल्यापासून कीर्तनात बसले साहेब, म्हणजे काहीतरी अंतःकरणातून ऐकता, तुमचे डोळे भरून आले असतील बऱ्यापैकी. विजय भाऊ तुम्ही शेवटपर्यंत तरुणांनी ऐकली पाहिजेत कीर्तन. आम्ही नाव घ्यायचं म्हणजे ही लोक काय आम्हाला तारखा देणार म्हणून यांची नाव घ्यायची का? नाही नाही, राजकारण चांगलं समाजकारण आहे, त्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि ज्याच्याकडे राजकारण आहे ना त्याला धर्मकारण पण चांगलं करता येतं, लक्षात घ्या, धर्मकारण चांगलं करता येतं. आणि म्हणून तुम्ही धर्मासाठी महाराजांनी राजकारण उभं केलं आणि मग उभा राहिला इतिहास. एक एक माणूस या मातीतला, तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे, ए यसाजी कंक, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, अनेक माणसं उभी राहिली आणि लढत राहिली या इतिहासासाठी, या महाराष्ट्रासाठी. सह्याद्री हलका झाला होता, भगव्याचा रंग झुकत चाललेला, कधी भगवा अंधुक दिसायला लागला. आणि मग महासाहेब जिजाऊ सांगतात, राजा अरे उठा, तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचंय. रयत हवालदिल झाली, आया बहिणींचे डोळे भरून आले, इज्जत लुटली गेली, मंदिरं पाडली गेली, देव उद्ध्वस्त झाले. आणि मग युगायुगातून एका युगप्रवर्तकाची गरज होती. कधी युगप्रवर्तकून एक युगप्रवर्तक प्रत्येक वेळेस युगात आला. एक पहिला युगप्रवर्तक आमच्या सगळ्यांचं दैवत म्हणजे प्रभू रामचंद्र या मातीत आले आणि खऱ्या अर्थानं रावण मारला. तो पहिला युगप्रवर्तक म्हणजे प्रभू रामचंद्र. आणि रामाच्या स्वरूपातच आम्ही दुसरा युगप्रवर्तक बघतो. जर आम्हाला राम बघायचा तर दुसरे युगप्रवर्तक निजाम आले, कुतुब आले, आदिलशाही आली, या सगळ्यांना संपवला. धर्मासाठी एक युगप्रवर्तक उभा राहिला. ते युगप्रवर्तक म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले. प्रभू रामचंद्राने इतकंच भव्य दिव्य कार्य, मोठं कार्य केलं. म्हणून बावीस जानेवारी आम्ही आनंदाने साजरी केली. आता नवीन वर्ष बावीस जानेवारीला, एक वर्षाला नाही म्हणायचं हॅपी न्यू इयर. बावीस जानेवारी राम येणं म्हणजे सोपं आहे का? ही मोठी गोष्ट होती, तो विषय बोलत नाही. पण खऱ्या अर्थानं अहो, फक्त रामच शिल्लक राहतो शेवट, काहीच नाही राहत. तुम्ही शोधून बघा, आजपर्यंत जेवढं सगळं संपलं तर उरला फक्त राम. म्हणून खऱ्या अर्थानं महाराजांनी हे उभं करत असताना ही सगळी माणसं सोबत होती. अशी माणसं उभी, अशा रणरागिणी रडलडल्या तुमच्यासारख्या. तुमच्यात लई ताकद आहे, लई ताकद आहे. तुम्ही संस्कार द्या बरं पोरांना. मी त्या दिवशीच किस्सा सांगितला, ते एक पाकिस्तानचं एक येडपाट आहे. आता मी काय पुण्यात कीर्तन करतोय, हैदराबादमध्ये जाऊन अफजल खान फाडतोय. हे मी माया मातीत आहे राव, इथं जन्म झालाय आमचा, इथं घाबरणार आहे आम्ही. ते एक तिकडलं ते येडपाट मागं एकदा म्हणलं, त्याचं स्टेटमेंट आहे, तो म्हणला तुमचे पोलीस बांधून दाखवा म्हणले, इकडले भारतातले म्हणजे तुमचे पोलीस बांधून दाखवले ना, हा लय वेळात नाही म्हणले, थोड्याच वेळात अख्खा भारत नेस्तनाबूत करतो. त्या येडपाटाला म्हणा, त्याचं नाव नाही घेत, कीर्तन झाल्यावर सांगतो तुम्हाला नाव, मेसेज करतो, आता नका विचारू लगेच, सगळ्यांच्या डोक्यात फिरलं असेल काय त्याचं नाव. ते तिकडले पाकिस्तान, इकडले नाही ते, ऐका. हा अहो बोललं पाहिजे स्पष्ट धर्मासाठी. नरड्यावर चमचेरी बसलेले आहेत आमच्या आमच्या आया बहिणींच्या इज्जत लुटलेले गेले आहेत. हे संपलं होतं सगळं, अशी शाल टाकल्या छत्रपती शिवाजीराजांनी महासाहेबांच्या अंगावर. या ठिकाणी एक एक स्त्री तिथं होती ना, त्या स्त्रीच्या अंगावर लेकरू असं ताण होतं, पोटावर बसलं होतं, ते ढसा ढसा रडत होतं. ते लेकरू सांगत होतं, अरे गेली माझी आई, कुणीतरी स्वराज्याला वाली पाहिजे रे, कुणीतरी धर्मासाठी उभा राहिला. हे कुतुबशाही, आदलशाही, निजामशाही ही माणसं लई भयंकर होती, यांनी अत्याचार इतका केला ना, अरे नुसती इज्जत नाही लुटली रे, नरड्यावनी समशेरी फिरल्या. ते लेकरू दुधासाठी तडफड करत होतं, पण त्याला दूध मिळत नव्हतं गड्या. महाराजांना दाखवलं महासाहेब, बघा राज, अरे हे हे स्वराज्य, हे स्वराज्य असं होतं का? अरे कसं हे स्वराज्य राज, तुम्हाला उभं राहायचंय. आणि म्हणून अंगावर शहारे काय येतात सांगताना डोळ्यात पाणी काय येतं. या माणसांनी उभा करताना प्रचंड पराकाष्ठेने उभा केला महाराष्ट्र. लेकराला असं जवळ घेतलं, असं जवळ घेतलं विजय भाऊ, आणि जवळ घेतलं छत्रपती सांगतात, या परी या परी असं लेकरू कधीच कुणाचा अनाथ नाही होणार, शपथ घेतो. आणि मग दुधाचा अभिषेक करणारे बरेच आहेत, पण रक्ताचा अभिषेक करून शपथ घेणारा जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजे. रक्ताचा अभिषेक केला आणि उभा केला मग महाराष्ट्र. काय माणसं उभी राहत होती इथं. हे सांगितलं कशासाठी? ते त्याला म्हणावं आमचे पोलीस काय, हे आमचे सगळे गडी बांधून ठेवतो. आमच्या रणरागिणीच्या मनगटात इतकी ताकद आहे, अख्खा पाकिस्तान नेस्तनाबूत करतील. भयानक आहे या, लक्ष दो. इसलिए भारत में रहना पड़ेगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. भारत में रहना पड़ेगा तर जय हिंद म्हणावं लागेल, भारतात राहावं लागेल तर तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला सलाम करावा लागेल, शिवबाला मानावं लागेल आणि सर्जा संभाजी समोर झुकावं लागेल. कारण यांनी महाराष्ट्र उभा केला, एक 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 मावळा उभा केला. संपली ही माणसं, गेली माणसं, पण यांच्यासाठी ही वाक्य निघतात जे आपल्यासाठी भविष्यात निघली पाहिजे. जिंदगी मिलना ये भाग्य की बात है, मृत्यु होना ये समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में जीवित रहना ये किए हुए कर्मों की बात है. गेल्यानंतर जिवंत राहिली अशी भयंकर बलिदानाची माणसं होती.
अहो शब्दप्रेमी होती ती. शब्दप्रेमी आम्ही आमच्या समोर लावतो, पण शब्दप्रेमी म्हणजे असे शब्द दिला की मोडणार नाही, शब्द दिला की नाही मोडला हो, नाही मोडला शब्द. राजा म्हणतात आई अरे तानाने शब्द नाही मोडला आई. ताना म्हणला आई अरे नुसतं गवताची गंज पेटवतो, उदय भानाला उभा फाडतो. राज एकदा डोळं मिटायला ह्या तुमच्या तानाचं काय प्रयत्न होता शरीरात, काय शरीर होतं. ताना सांगतो सूर्याला, सूर्या जोपर्यंत राजा येत नाही ना रे तोपर्यंत प्रार्थना कर, या देहातला प्राण नको जायला. एकदा राजाने मिठी मारली ना आणि मग गेला तरी चालत राहता ना. काय प्रेम होतं स्वराज्यावर, काय विलक्षण प्रेम केलं मातीवर. अहो मरताना अशी माती घेतली राव मुठीत. सूर्या म्हणतो दादा माती का घेतली र? या मातीसाठी गेलो रे आपण, या मातीत नाही गेलो सूर्या, या मातीसाठी गेलो. ही माती म्हणजे परिक्रमाची, हे पराक्रमाची आणि बलिदानाची माती आहे. सूर्याजी मालुसरे हे भाऊ होता पण ढसा ढसा रडत होता. तुम्हाला खरं सांगू, ही भावकी शिकायची तर ह्या इतिहासातून, भावकी शिकायची तर रामाकडून, जर भरतावर नितांत प्रेम होतं. भावकी शिकायची तर हे सूर्याजी मालुसरे आणि तानाजी मालुसरे. समोर भाऊ मरतोय राव तरी सूर्याजी बघतायत, माती घेतोय हातात. सूर्या आता नाही राहिला देहातला प्राण, पण एक करशील का रे बाबा, आता डोळे उघडे राहिले ना, हे डोळे असेच उघडे राहू देत, फक्त राजाला सांग की तू एकदा डोळ्याने हात फिरव. राजा इचरण तानाची शेवटची इच्छा काय होती? राजांना म्हणावं एकदा छत्रपती होताना बघायचं होतं, पण नाही बघता आलं ना. पण राजाला एवढंच सांग, आता ही इच्छा पूर्ण होईल. ज्या दिवशी सिंहासनाकडे जाताल, ज्यावेळेस आरूढ होताल ना, ज्या दिवशी सिंहासनावर बसाल ना, त्या सिंहासनावर बसायच्या आधी दंडकाला प्रणाम कराल ना, दंडकाला प्रणाम करत तुमच्या तानाजीची आठवण काढा. भास ताना या मातीसाठी गेला राजा. काय शब्द होते. अहो हे प्रश्न विचारले गेले एकामेकाला, हो विचारले गेले. गेला ना ताना, राजाने असं मांडीवर घेतला तानाला. सूर्या अरे थोड्या वेळ नाही लढू शकला का रे? तू थांबू नाही शकला का? नाही हो राजा, त्याने ऐकलं नाही. अहो, ऐकत नव्हता. सात फुटाचा उदयभान जबरदस्त होता. एक वार केला, पडला पहिल्याच वारात ताना. पण त्यांनी शब्द दिलता, राजा जोपर्यंत गवताची गंज पेटत नाही, जोपर्यंत उदयभानाला फाडत नाही आणि जोपर्यंत कोंढाण्यावर भगवा फडकत नाही तोपर्यंत देहातला प्राण सोडणार नाही. आणि मग गवताची गंज पेटली राजा, भगवा फडकला राजा. आणि ऐका राजा, उदयभानाला उभा फाडला आणि मग तुमच्या तानानं प्राण सोडला. आणि जाता जाता सांगत होता, एकदा सांग राजाला, जवळ घे आणि कडकडून मिठी मार. राजा घ्यावं तुम्ही एकदा मांडीव तुमच्या तानाला. हे राजाने तानाला मांडीव घेतलं. आज मी कोंढाण्यावर जा, त्या मातीतून तुम्हाला आवाज येईल गड्या. ज्याचा अंतकरणात राजावर प्रेम आहे ना, त्या सगळ्या गड किल्ल्यांकडे पहा, तिथे एक एक कडा आहे, एक एक बुरुज आहे, एक एक माती आहे. तिथं प्रत्येकाकडे पहा तुम्ही, ती जिवंत माणसं वाटतील तुम्हाला. आज बी आम्ही फक्त पिठलं भाकरी खायला जातो तिथं, आम्ही जाणून घेतला का इतिहास त्याचा? हे आम्ही हॉलिडे स्पेंड करायला जातो, पण जाणून घेतला का इतिहास? त्या मातीत आवाज येतोय लढण्याचा, त्या त्या मातीत आवाज येतोय छत्रपतींना भेटण्याचा. छत्रपती शिवाजी राजांना शेवटची महाराजांनी कडकडून मिठी मारली. महाराज सांगतायत, सूर्या अरे त्याच्या ते हातला प्राण गेला रे, पण त्याची कमिटमेंट बघ ना काय सुंदर होती. शब्द दिला आणि मराठ्याने दिलेला शब्द कधी रिटर्न येत नसतो. हे प्राण जाय पर वचन ना जाय, हा मराठ्याचा शब्द आहे, मराठ्याचा शब्द आहे. पाटलांनी कसं हादरून ठेवलंय सगळं गणित. त्याला असं आपला तो विषय कीर्तनाचा नाहीये, पण दिलेला शब्द माघार घेत नाही तो. आता तो पूर्णत्वास नेतो बघा, पूर्णत्वास नेतो. राज अरे लय आठवण काढली तुमची, आता डोळे तुम्हीच दाखा, मी नाही जाकत सूर्या म्हणतो. राजा म्हणतात ताना, अरे तू डोळे झाकस तोवर थांबला कर, अरे तू जीव गेला तरी थांबवत होता. यमाला थांबवलं होतं तानाजी मालुसरेंनी, यमाला थांबवलं होतं बाजीप्रभू देशपांडेंनी, यमाला थांबवलं होतं या खऱ्या अर्थानं सिद्धी जोहरशी लढताना शिवा काशीदनी. नाही गेली माणसं, लढत होती शेवटच्या श्वासापर्यंत. तानाजी मालुसरेंना मिठी मारली आणि असे शेवटचे डोळे बंद केले, हातावर हात ठेवला आणि मुठीतली माती राजांनी घेतली. आणि राजाला वाटलं या मातीसाठी माणूस गेला ना, ही माती कधीच अडचणीत येऊन देणार नाही मी. राजा लढला, यांचं नेतृत्व बघितलं. पण खरं सांगू सर, ज्या दिवशी राज्याभिषेक होता ना त्या दिवशी प्रचंड रडला आपला राजा. ज्या दिवशी छत्रपती होता ना, माणसंच नव्हती राव सोबत. बाजीप्रभू देशपांड्यांसारखा प्रेम करणारा माणूस, हे खऱ्या अर्थानं तानाजी मालुसरेंसारखा माणूस. आई म्हणते राजा अरे तू रडू नको रे बाबा. आई अगं मी गेलो गो कोण ठाण्या उभ्या ठायला. आई तुकडे गोळा करून आणले बाजीप्रभू देशपांडेंचे. एक एक तुकडा असा सर सर लढत होता, हलत होता. अगं पालखीत टाकला ना तर तुकडा सांगत होता आई साहेबांचं दर्शन घेऊ दे शेवट. अगं मी बघितलं का नाही रडायला यायचं सांग ना मा. अरे बघ बघ छत्रपती झालो ना, बत्तीस मनाचं सिंहासन आरूढ आहे, पावलं निघालीत आई. ही माणसं बघ माझ्याकडे बघतात, बघ तिथं डच उभा आहे, तिथं फ्रेंच उभा आहे, तिथं आदिलशाही मधला एक व्यक्ती उभा आहे, तिथं निजामशाही उभी आहे, इथं कुतुबशाही उभी आहे. ही सगळी माणसं ही थया थया नाचलीत आपल्या महाराष्ट्रावर. पण आपल्या तानाची, आपल्या मावळ्याची इच्छा होती ही सगळी एकदा मी छत्रपती होताना यांनी मला मुजरा केला पाहिजे. आई सगळी मुजरा घालतात आणि याचं शौर्य, याचं श्रेय माझ्या मावळ्यांना आहे आई. आणि म्हणून मला रडायला आलं. हे हे श्रेय दिलं या सगळ्यांना, सगळ्यांना श्रेय दिलं. आणि राजांनी दंडकाला प्रणाम केला, ढसा ढसा रडला. हे मासाहेब जिजाऊंनी कडकडून मिठी मारली आणि आई सांगते राजा तू शब्द पाळला बाबा, तू शब्द पाळला. माता भगिनींची इज्जत तुटली गेली, ज्यांनी मंदिरं फोडली त्या सगळ्यांना तू संपवलं. बघ अरे खरंच ती चुकली रे माणसं, सगळी चुकली होती राव, सगळी चुकली होती. आज कोण प्रणाम सलाम करत होती, राजांसमोर मुजरा घालत होती, राजे आनंदले. ए खऱ्या अर्थानं दंडकाला प्रणाम केला आणि राजे सिंहासनाकडे निघाले. या युगायुगातून अनेक वर्षाचं पारतंत्र्य संपलं आणि पाचशे वर्षातून जसे राम अयोध्येत आले ना, तसं खऱ्या अर्थानं या साडेतीनशे चारशे वर्षातून कोणीतरी महाराष्ट्राला छत्रपती भेटला. छत्रपतींची पावलं खऱ्या अर्थानं सिंहासनाकडे निघाली. ए आज आनंद झाला होता, खऱ्या अर्थानं बहर आला होता महाराष्ट्राला. सह्याद्री ताट मानेनं उभा होता, दिल्लीच्या तख्ताकर हे रोख नजरेने पाहत होता. ही माणसं जगली असती ना अजून दिल्लीवर भगवा फडकवला असता, इतकी भयानक ताकद यांच्यात होती. ए आणि मग राजे निघाले, दंडकाला प्रणाम केला. गागा भट्टांनी शिवराज्याभिषेक केला, गागा भट्टांनी सिंहगर्जनाला सुरुवात केली. राजेंचा प्रणाम झाला. राजांनी पाऊल टेकवलं नाही, त्या ठिकाणी सिंहासनाला राजे येऊन बसते, सिंहासनाला प्रणाम केला, छत्रपती झाला. सगळे आनंदाचं वातावरण होतं. शौर्यवान शंभू राजा असा राजाकडे पाहत होता, माझा बाप छत्रपती झाला. ए ज्याचा बाप छत्रपती होता ना त्याच्या पोराच्या मनात स्वप्न होतं, दुसरा छत्रपती मी होईल, मला छत्रपती नाही व्हायचं. पण बापानं रयतेचं लक्षण केलं ना, तसं रक्षण हा संभाजी राजा उभ्या युगात करील. आणि ते संभाजी राजांनी ए घेतलं बापाकडून त्या सिंहासनावर आरूढ होताना माझ्या बापानं सिंहासनाला पाऊल नाही लावला, माझ्या बापानं मावळ्यांची आठवण काढली आणि मग ते संस्कार माझ्याकडे आले. तर जगताना लढताना शंभूराजांनी प्रेम दिलं आणि मग ते शिकले शंभूराजे. आणि मग बसला राजा सिंहासनावर, गेला आरूढ झाला, सगळ्यांनी प्रणाम केला. ए सनई चौघडे वाजू लागले, महाराष्ट्रात छत्रपती झाला. खऱ्या अर्थानं मुघल संपले, आदिल संपले, निजाम संपले आणि राजा छत्रपती झाला. आणि गागा भट्टांनी एकच सिंहगर्जना केली आणि अख्ख्या महाराष्ट्राचा आवाज आला, प्रौढ प्रताप प्रन्न क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, हर हर. झालेली सेवा पांडुरंगा परमात्म्याने समर्पित करतो.